कोकणच्या गोडसर आंब्याची चव आणि समुद्रकिनाऱ्यावरील ताजे मासे याच्या मागे एक अनोखी गोष्ट दडलेली आहे. नेपाळी कामगारांचे एक मजबूत नेटवर्क. कोकणच्या या दोन उद्योगांसाठी ते कसे आणि का सहभागी झाले आहेत ते जाणून घेऊयात बिहाइंड the डॉट्समध्ये. कोकणात नेपाळी कामगारांचा इतिहास सुमारे पंधरा ते वीस वर्षांपूर्वीचा आहे. विशेषतः कैलाली जिल्ह्यातील नेपाळी लोक वेठबिगारीपासून बचाव करून रोजगाराच्या शोधात हळूहळू कोकणात यायला लागले. या कामगारांनी सुरुवातीला फक्त आंबा लागवडीतील कामे केली, पण नंतर त्यांचा सहभाग फळं तोडणे, खत घालणे, झाडं छाटणे आणि मासेमारीतही वाढला. नेपाळी कामगार हे मेहनती, विश्वासार्ह आणि कष्टाळू म्हणून ओळखले जातात. त्यामुळे स्थानिक शेतकरी आणि मासेमारी व्यवसायातील मालक त्यांना प्राधान्याने कामावर घेतात. कोकणातील आंबा, विशेषतः रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हापूस आंबा जगभर प्रसिद्ध आहे. या आंबा बागांमध्ये प्रामुख्याने नेपाळी लोक काम करतात. ते फक्त फळं तोडत नाहीत, तर खतं घालणे, झाडं छाटणे, फुलांची काळजी घेणे तसेच कीड नियंत्रणासाठी रासायनिक फवारणी करणे यामध्येही त्यांचा सहभाग असतो. कोकणातील आंबा लागवडीतील स्थानिक कामगारांची संख्या कमी होत चालली आहे, तर नेपाळी कामगारांची संख्या वाढत आहे. यामुळे आंबा उत्पादन हे नेपाळी कामगारांशिवाय अशक्यच झाले आहे. कोकणातील मासेमारी क्षेत्रातही नेपाळी कामगारांची मोठी भूमिका आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि आसपासच्या किनाऱ्यांवर मासेमारीसाठी मोठ्या संख्येने नेपाळी कामगार येतात. ते मासेमारीसाठी बोटीवर काम करतात, मासे पकडतात, जाळे दुरुस्त करतात, तसेच मासेमारीनंतर मासे बाजारात पाठवण्यापर्यंतची सर्व कामे ते हाताळतात. या कामगारांना अनेकदा भाड्याच्या घरात राहावे लागते किंवा ते बोटीवरच राहतात. कामाची कठीण परिस्थिती असूनही ते आपल्या कौशल्याने मासेमारी व्यवसायाला चालना देतात. नेपाळी कामगारांचे कोकणातील नेटवर्क हे सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक आधारावर मजबूत झाले. सुरुवातीला काही कामगार आले, त्यांनी आपले कष्ट आणि मेहनत दाखवून स्थानिक मालकांचा विश्वास जिंकला. नंतर त्यांचे नातेवाईक, मित्र आणि गावकरी देखील या क्षेत्रात कामासाठी यायला लागले. त्यामुळे आता एक विस्तृत नेटवर्क तयार झाले, जे एकमेकांना मदत करते, कामाच्या संधी शोधते आणि सामाजिक आधारही देते. या नेटवर्कमुळे कामगारांना काम मिळणे सोपे होते आणि ते एकत्र राहूनच आपापल्या समस्या सोडवतात. तरीही नेपाळी कामगारांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. त्यांना वेळेवर वेतन न मिळणे, कामाच्या अटी कठीण असणे, आरोग्य सेवा सुविधा नसणे, स्थानिक लोकांशी स्पर्धा आणि कधीकधी भेदभाव यांचाही सामना करावा लागतो. लॉकडाऊनच्या काळात अनेक कामगार बेरोजगार झाले आणि परत नेपाळला जाण्यासाठी त्यांना अडचणींचा भरपूर सामना करावा लागला होता.
यासाठी स्थानिक प्रशासनाने कामगारांची नोंदणी करणे गरजेचे आहे. कोकणचा आंबा आणि मासेमारी व्यवसाय नेपाळी कामगारांशिवाय पूर्ण होत नाही असं बोललं जातंय. गेल्या अनेक वर्षांपासून नेपाळी कामगारांनी आपल्या मेहनतीने आणि चिकाटीने कोकणात एक मजबूत कामगार नेटवर्क तयार केलंय. या नेटवर्कमुळे कोकणचा आंबा आणि मासेमारी व्यवसाय जगभरात पोहोचतोय. मात्र कामगारांच्या मते सामाजिक, आर्थिक आणि आरोग्याच्या अटी सुधारण्यासाठी अजूनही भरपूर काम करणे गरजेचे आहे. स्थानिक प्रशासन आणि सरकारने या कामगारांसाठी योग्य धोरणे आखून देण्याची गरज आहे. यावर आपलं मत काय आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा.